लोकनायक बापूजी अणे' स्मारक समितीची बैठक अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयात पार पडली. या बैठकीला माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे, अकोला येथील स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार वसंत खंडेलवाल, विभागीय आयुक्त संजय पवार, अविनाश काळे, सुनील किटकरू, सुनील पसारी, सुधाकर खुमकर, उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव, रामदास सिद्धभट्टी, यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयाचे तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर, विभागीय नियोजन अधिकारी आगरकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. बैठकीमध्ये अकोला येथील व यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील सुयोग्य शासकीय जमिनीवर स्मारक निर्माणचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी तातडीने प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी विभागीय आयुक्त संजय पवार यांना दिले. लोकनायक बापूजी अणे स्मारक समितीच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही ठिकाणच्या स्मारकांची निर्मिती होणार असल्याचेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. त्याकरिता एकावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिली. Vidarbha news bureau, Amravati.